गाढे पिंपळगाव बाजाठाण येथे वादळी वाऱ्यासह गारपीट, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात झाले नुकसान. वैजापूर तालुक्यामधील बाजाठाण व गोदातीरावरती अनेक भागांमध्ये आज जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने आगमन झाले व गारपीट देखील झाली. अनेक भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला बघायला मिळाले. आज उन्हाळी बाजरी, मका व कांदे इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यासह भाजीपाला या पिकाचे देखील गारा पडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान दिसून येत आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर याचे पंचनामे व्हावे व नुकसान भरपाई मिळावी. याकडे आता प्रशासन कसं लक्ष देत आहे हेही महत्त्वाचं ठरत आहे. AN मराठीसाठी रवींद्र पवार, वैजापूर. नवनवीन अपडेटसाठी आजच AN मराठीला सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.